नमस्कार नमस्कार सर आता आपण आपण काय वापरतो चार्जर देतो कधीपासून वापरतो जेव्हापासून लॉन्च झाले तेव्हापासून आपण रेग्युलर वापरतो फार झाल्यानंतर जे कॅल्शियम रिक्वायरमेंट लागते ना दूध देत नाही बंद होती तसं काय लागत नाही काय नाही रेग्युलर चालते एक फायदा आहे आपला दुसरं म्हणजे डॉक्टर ह्याला लागतच नाही डॉक्टर कधी येतच नाही जनावर आजारीच कधी पडत नाही फॅट चांगला आहे एसएनएफ चांगला आहे आणि दुधाचं जे स्टेबल एक सारखं दूध कंटिन्यू देते कधी बंद खंड नाही किंवा काय नाही पंधरा दिवस झाले बंद आहे दूध द्यायचं आता ती आठ महिन्याची गाभण आहे हे दिसते तुम्हाला बरोबर हे दोन महिने सुद्धा आपण ह्याला कंटिन्यूच ठेवतो म्हणजे हे दोन महिने जरी गेले समजा दहा महिने दहा दिवस गेले पूर्ण तरी नवीन बाळासाठी ते चांगले सगळे तंदुरुस्त आहेत पूर्ण तयार तयार आहेत आणि आपण शंभर टक्के पौष्टिकच दूध पिपला जनावरांना चारा पण सगळा पौष्टिक आहे चारा पण वैदिकचा केला सोबत मिल्क चार्ज त्याच्यामुळे तुम्हाला रिझल्ट पण चांगला भेटतो एक नंबर शेण आपण आता शेण जर समजा असं कुठेतरी ठेवलं जागेवरच कुजून जातो एक महिन्याच्या झाली त्याची एक महिन्यातच ठेवलं होतं जमिनीला पण नाही जमिनीतले जीवाण उरत ना हा? तर मी ओपन नॅचरल एन्व्हायरमेंट ठेवलं होतं त्याची पावडर झाली होती आतमध्ये बारीक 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 किडे तयार झाले गोवा करून टाकले होते शेणाच्या हे मिल्क चार्ज रेग्युलर ठेवायला पाहिजे ही समस्याच कधी येणार नाही ठीक आहे धन्यवाद